आदिवासी बांधवांनो घाबरु नका, सरकार भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभे आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मायचा लाल संविधान बदलू शकत नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुरगाणा येथे आयोजित 919 कोटी 40 लाख रुपयांचे विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार दिलीप काका बनकर, सरोजताई अहिरे, राजेंद्र उफाडे, सोनाली राजे पवार, जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, ऋषी पवार, जिल्हा उपाध्यक्ष नवसू गायकवाड, गोपाळ धुम, सरपंच अनिता पवार, तुळशीराम महाले, योगेश ठाकरे, आनंदा झिरवाळ, अशोक गवळी, सखाराम सहारे, दीपक मेघा, माधव पवार, रामदास केंगा, गोपाळ धुम, काळू बागुल, हरिभाऊ भोये, भास्कर अलबाड, जयश्री शेजोळे, दिनेश चौधरी, ज्येष्ठ नेते भिका राऊत, विजू दळवी, युवराज लोखंडे, पुंडलिक खंबायत, राजू गवळी, जिजा कोल्हे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष जिजा कोल्हे, रोकडपाडा सरपंच अनिता पवार, जिजा पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पवार म्हणाले की, मी सत्तेसाठी हपापलेला नाही. कधी सरकारमध्ये तर कधी विरोधी पक्षनेता म्हणून काम केले आहे. मी राज्यातील जनतेच्या विकासासाठी झटणार आहे. कळवण तालुका मतदारसंघात 22 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. मी सामान्य वाडी वस्तीतून आलेला गोरगरिबांचा कार्यकर्ता आहे. मी शब्दाचा पक्का आहे. अजितदादांचा वादा एकच शब्द दिला तर वाटेल ती किंमत मोजायला तयार असतो. आमदार हा विकासासाठी असला पाहिजे. तिजोरीच्या चाव्या माझ्या हाती आहेत. राज्य दिवाळखोरीत काढले असा आरोप माझ्यावर होतोय, पण व्यवहार मलाही कळतो. लाडकी बहीण योजना तसेच इतर योजना निवडणूक संपली की योजना बंद होतील असा अपप्रचार विरोधक करीत आहे. हे कदापि होणार नाही. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी आहे. गैरसमज व फसवेगिरी करणार नाही. सर्व सोंग करता येते, पण पैशाचे सोंग करता येत नाही. सर्व जाती धर्मांना न्याय देणारा पक्ष आहे. गरिबाला मदत करून विकास साधणे हे आमचे ध्येय आहे. लाडकी बहीण योजना ही 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांसाठी असून मोलमजुरी, धुणेभांडी करणाऱ्या, कचरा गोळा करून उदरनिर्वाह करणाऱ्या महिला ताटमानेने त्यांना समाजात जगता आले पाहिजे यासाठी आहे. कोणत्याही जाती धर्माची अट या योजनेत नाही. यासाठी 46,000 कोटी खर्च अपेक्षित आहे. यावेळी विविध योजनांचा आढावा त्यांनी घेतला. यामध्ये शेतकऱ्यांना वीज माफी, 10वी 12वी तरुणांना स्टायपेंड, 3 गॅस सिलेंडर मोफत, 8 लाखाहून कमी उत्पन्न धारक मुलींना मोफत शिक्षण, भात पिकाला हेक्टरी 20,000 रुपये अनुदान, आशा अंगणवाडी अशा मानधनात भरीव वाढ, पेसा भागातील कर्मचारी भरतीबाबत मार्ग काढणे, शबरी घरकुल योजना आदी योजनाबाबत मार्गदर्शन त्यांनी केले. आदिती तटकरे यांनी सांगितले की अतिदुर्गम आकांक्षित तालुक्यात दर्जेदार पोषण आहार पुरवठा केला जातो. भगिनींना 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. तालुक्यात स्मार्ट अंगणवाडी निर्माण करायच्या आहेत. पर्यटन स्थळ निर्माण केली जाणार असून सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. लाडकी बहीण योजनेत अधिवास प्रमाणपत्राची अट रद्द केली आहे. नरहरी झिरवाळ यांनी 40 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वनजमिनीचा प्रश्न निकाली काढावा. पाणी अडविण्यासाठी बंधारे, पाझर तलाव, धरणे याबाबत असलेल्या जाचक अटी वनविभागाने शिथिल कराव्यात. पेसा भागातील भरती करावी या मागण्या सादर केल्या. आमदार नितीन पवार म्हणाले की गेल्या 40 वर्षात तालुक्याचा विकास का झाला नाही याचा विचार करायला हवा. सुरगाणा हा आकांक्षित तालुका निवड होणे कलंक आहे, तो विकासाच्या माध्यमातून पुसून काढायचा आहे. हतगड येथील सभेत अजितदादा उपमुख्यमंत्री होतील ही जनतेची आशा खरी ठरली आहे. पुनद धरणाला अर्जुन सागर हे माझ्या वडिलांचे दादासाहेबांचे नाव दिले, हे दादांनी दिले आहे. मधील काळात विकास खुंटला होता, ती पोकळी भरून काढायची आहे. सुरगाणा बाहे पोलीस ठाणे इमारत बांधकाम, सुरगाणा नगरपंचायतीत कामे मंजूर केली आहेत. यावेळी तालुक्यातून 4,500 ते 5,000 कार्यकर्ते मेळाव्यास उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. विविध विभागांचे अधिकारी यावेळी तहसीलदार रामजी राठोड, गटविकास अधिकारी महेश पोद्दार, तालुका कृषी अधिकारी प्रशांत रहाणे उपस्थित होते. यावेळी सादर केलेले आदिवासी नृत्य पाहून उपमुख्यमंत्री भारावून गेले. आदिवासी नृत्याविष्कार कला ही संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. ती संस्कृती पिढ्यानपिढ्या कायमस्वरूपी जपली पाहिजे. पावसाची तमा न बाळगता महिलांची विशेष उल्लेखनीय उपस्थिती. सुरगाणा तालुका हा निसर्ग सौंदर्याने नटलेली खाण आहे. हतगड किल्ला, भिवतास धबधबा, पिंपळसोंड, तातापाणी या ठिकाणी विकास कामे सुरू केली आहेत. हतगड येथे आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन करिता कलादालन व वनपर्यटन निर्माण केले जाणार. औद्योगिक वसाहतीकरिता जागा उपलब्ध नसल्याने वेगळा मार्ग काढला जाईल.
प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान झाला पाहिजे, आर्थिक बाबतीमध्ये माझ्या भगिनी सक्षम झाल्या पाहिजे. मी अर्थसंकल्प सादर करत असताना तो विचार केला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, मंत्रिमंडळाशी चर्चा केली.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.